आतमध्ये आतमध्ये चालू करा ना.
चालू केलं का बटन? हे बाईट करा.
तुमचं नाव काय?
हे बाईट सुमित, ऐक ना, ऐक ना. ए मित्रा, ए, पुणेकर, थांब ना जरा. थांब जरा.
आपको क्या अभी तक इंसाफ मिला है कि नहीं मिला? आप आज कंप्लेंट करने के लिए आए हो? आज ग्रामीण पुलिस में कंप्लेंट करने के लिए आए हो आप?
कॉलेज आहे आणि बोलवलेलं मला साहेबांनी त्यासाठी.
तुमचं नाव?
माझं नाव कुलदीप पासलकर.
काय झालंय नेमकं?
आमचे ते हे सामायिक क्षेत्र आहे, त्याच्यात त्यांनी अतिक्रमण करायचे प्रयत्न केलेले आहेत मनोरमा खेडेकर आणि ते यांनी पूजा खेडेकरांची खरेदी होती, त्यांनी पवार पॅटर्ननी मनोरमा खेडेकरला दिलेली आणि ती पुढं ती केस चालू आहे आमची ऑलरेडी 2007 पासून.
थांब ना, थांब ना जरा. अरे बाबा, ताबा कोणाचा आहे नेमकं? त्यावेळेस काय झालं होतं?
ताबा आमचाच आहे.
ते व्हिडिओ जो आहे त्यावेळेस काय झालं?
त्यावेळी त्यांनी बेकायदेशीर ताबा घेण्याचा प्रयत्न केला आणि सामदाम दंडभेद वापरून त्यांनी ते त्यांचा प्रयत्न हो, पिस्तुलाचा धाक आमच्या काकांना दाखवला, आम्ही बी तिथं होतो उपस्थित.
तुम्हाला पिस्तुलाचा धाक दाखवला होता? तुम्हाला धमकी दिली?
धमकी दिलेलीच आहे त्यांनी.
मग तुम्हाला गुन्हा दाखल त्यावेळेस झाला नाही झाला, नेमकं काय झालं?
नाही झालं गुन्हा दाखल त्यावेळी, आम्ही दिलते तिथं, त्याला बी दिलं आम्ही त्यावेळी.
पण तुम्ही त्यावेळेस तो अर्ज दिला आहे, त्या अर्जामध्ये पिस्तुलाचा कुठेही उल्लेख नाही असं पोलीस सांगतायत.
व्हिडिओ दिलता आम्ही फॉरेन्सिकला, कोर्टात व्हिडिओ दिलेला आहे आम्ही त्याचा.
मग त्या अर्जात पिस्तुलाचा उल्लेख काय?
पण मग तेव्हा तो अर्ज दिला होता त्याच्यात पिस्तुलाचा उल्लेख नाहीये.
नाही, सांगितलं होतं ना आम्ही, व्हिडिओ दाखवलेला त्यांना त्यावेळी साहेबांना.
ते काय प्रकार? तो जबाब वाचून तुम्हाला दाखवला होता जबाब?
काय काय
तुम्ही पिस्तूल हा शब्द जो त्यावेळेस
अहो, त्यांनी उलट आमच्यावरती तिथं उलटी केस केली आमच्या दोन लोकांवरती, तुम्ही हे केलं म्हणून तुम्ही असं केलं.
तेव्हा तुम्ही घाबरला होता.
मग आता काय तुमची अपेक्षा आहे?
हा, आमच्या अपेक्षा काय नाही, न्याय मिळावा आम्हाला एवढंच आमची अपेक्षा आहे.
मग आता जेव्हा तुम्ही गुन्हा
गुन्हा दाखल व्हावा अशी तुमची मागणी आहे का?
हा, हो.
आणि कोणाकोणाच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा?
आणि ते त्यांचा जे पावर आहे त्याचा वापर करून आम्हाला एवढा त्रास दिलाय त्यांनी, आमची शेतं बितं जाळलेली आहेत त्यांनी. त्यामुळं
कोणाकोणाच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा त्यांची नावं सांगा.
गुन्हा म्हणजे आम्ही त्यांना त्यांच्यावर ऑलरेडी हे केलेलं आहे केस.
कोण कोण आरोपी, कोण कोण नाव सांग.
कोणावर कोणावर?
मनोरमा खेडेकर,
बर
मनोरमा दिलीप खेडेकर.
बर. जो जो ऐका ना, एक शेवटचा प्रश्न असा आहे, पिस्तूल जेव्हा दाखवलं गेलं तेव्हा तुम्ही लिखित अर्ज दिला, तर लिखित जेव्हा दिलं तेव्हा पिस्तूल हा शब्द वापरला नव्हता अर्जात, हे खरं आहे का? जेव्हा तुम्ही पोलिसांना कळवलं
आता अर्ज दिलता तो आम्ही जे बरं पहिली गोष्ट जो आम्ही अर्ज दिला त्यानंतर आम्ही जी कंप्लेंट द्यायला गेलतो ती आमची कंप्लेंट घेतलीच नाही तर आम्ही सांगणार काय त्यांना?
समोर बघा. मग
मग आम्ही कोविडला नाही नाही सेटलमेंट वगैरे काय नाही आमची.
त्यावेळेस तुमची काही सेटलमेंट झाली होती दोघांची?
आता जो गुन्हा दाखल होणार आहे त्याच्यात ही सगळी
मग त्यावेळेस दाबलं कोणी प्रकरण ते सगळं? तुम्हाला काय वाटतं, तुमचा आरोप कोणावरती आहे?
त्यावेळी आम्हाला आमच्यावर म्हणजे आमचं काही झालंच नाही, म्हणजे आम्हाला कुणी हे दाद दिली नाही, त्यामुळे आमचं ते प्रकरण आम्ही हे नाही केलं.
आत्ता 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 पोलिसांनी बोलवलं होतं तुम्हाला?
आणि आमचं कोर्ट मॅटर चालू होतं, मग आमचे घरचे थोडे घाबरतात, त्यामुळं तो इश्यू ते सोडून आता आमची काय नाही अपेक्षा, आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांच्यावर हे कायदेशीर कारवाई व्हावी आणि आम्हाला त्या बाईकडनं धोका आहे आणि त्यांच्याकडनं आमच्या फॅमिलीला हो 100% त्यांनी केलेलं आहे.
आता तुमची काय अपेक्षा आहे? त्यांना अटक व्हावी.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.